नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी आपला कृषी बाबा Shubham इंगोले आलेलो ज्ञानेश्वर भाऊ यांच्या शेतामध्ये. तर यांनी आपल्या मागे बघू शकता ही अ, मिरची लावलेली आहे. तर यांनी जवळपास दीड एकर अ, मिरची लावलेली आहे आणि यांची तिकडे कांदासुद्धा एक अ, पाऊण एकर आणि चियासुद्धा पेरलेला आहे त्यांनी. तर आता मिरची जे पीक झालं त्याच्यात यांना नियोजन करायचं झालंच तर यांनी आत्ताच लागवड झालेली आहे. दादा, लागवड करून किती दिवस झालेले?
आठ दिवस झाले.
आठ दिवस झालेले आहेत लागवड करून. आणि या मिरचीसाठी आपण यांना प्रामुख्याने जे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस असते, जे की अ, जैविक अ, बुरशीनाशक आहेत ते. ट्रायकोडर्मा ही एक प्रकारची मित्र बुरशी जी आपल्या जमिनीतल्या हानिकारक बुरशींना खाऊन आपल्या अ, मिरचीची जी उबळ असते ती थांबवते. आणि जे सुडोमोनस आहे, सुडोमोनस एक प्रकारची बॅक्टेरिया आहे जी अ, जी बुरशीवर जगते, म्हणजे बुरशीला खाऊन ती जगते. जी हानिकारक बुरशी त्यांना खाण्यासो सोबतच ती अ, झिंक सोल्युबलायझेशनचं काम करते. झिंक सोल्युबलाइज केल्यामुळे जे मिरचीचा हिरवेपणा आहे ते आखरीपर्यंत टिकून राहते. आणि त्याच्याबरोबर अ, जे हे झालं समजा आपलं याचं नियोजन बुरशीचं. आणि याच्याबरोबर आम्ही त्यांना अ, जे मायकोरायझा असते, कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता तुम्ही, रायझेमिका वगैरे असा कोणत्याही मायकोझूट्स अशा नावाने मायकोरायझा येतो, तो घ्यायचा. आणि त्याच्याबरोबर ट्रायकोसुडोची ड्रिचिंग आता जी अमावस्या येणार आहे येणारी अ, तीस अ, नोव्हेंबरच्या तितक्यात त्या अमावस्येला अ, यांना आपण ड्रिचिंग देणार आहोत. आणि शेतकरी मित्रांनो, आपण सुद्धा मिरचीच्या नियोजनामध्ये प्रमुख रूपाने सगळ्यात पहिले आपली ड्रिचिंग झालेली आहे, ड्रिचिंग झाली पाहिजे ट्रायकोडर्मा आणि सुडोमोनस बुरशीनाशकाची. आणि त्याच्यानंतर दादा याच्यात निमेटोडची समस्या येते, म्हणजे आपल्या मिरचीला गाठी येतात. तर मिरचीला गाठी येण्याच्या समस्येसाठी तुम्ही नाही का निमेस्टिन नावाचं एक प्रोडक्ट येते, जे की ट्रायकोडर्मा हर्जियानम असं कोणत्याही कंपनीचं वापरू शकतात, ज्याच्यात की ट्रायकोडर्मा हर्जियानम नावाची बुरशी येते. ती पुढच्या अमावस्या म्हणजे डिसेंबरची जी अमावस्या येते पंधरा सोळा तारखेच्या दरम्यान, त्या अमावस्येला तिची आपल्याला ड्रीपमधून आळवणी करायची आहे. आणि हे झालं आपलं खालून नियोजन. आणि वरून फवारणीमध्ये आपण पहिले जे तीन स्प्रे असतात त्याच्यात मेटारायझियम जी बुरशी झाली ती, किंवा व्हर्टिसिलियम लॅकानी, किंवा आपली बिवेरिया बॅसियाना झाली बुरशी, या तिन्ही बुरशीपैकी कोणत्याही एका बुरशीचा स्प्रे घ्यायचा आहे. आणि त्याच्याबरोबर टॉनिक वापरायचंच झालं तर मायक्रोन्युट्रिएंट वापरायचे पहिले तिन्ही फवारणीमध्ये, जेणेकरून आपले जे मिरचीची वाढ आहे आणि जे हे अ, वाढ, तिचा बुंद्याची साईज आणि तिची फुटाव हे जास्तीत जास्त वाढेल. आणि जी मिरचीला सध्याच्या अवस्थेत ड्रिपने ख सोडवायचं खत आहे ते झालं आपलं एकोणवीस एकोणीस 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 द- प्रति एकर अ, दोन किलोच्या हिशोबाने सोडायचं. आणि त्याच्याबरोबर एन पी केच्या कॉन्सोर्शिया बॅक्टेरिया सोडायचे, जेणेकरून आपली मु मिरचीची जी वाढ आहे ती जास्तीत जास्त होईल. आणि जी आपण अ, हे दोन वेळा सोडायचं आपल्याला एन पी केच्या कॉन्सोर्शिया आणि अ, एकोणीस एकोणीस. आणि त्याच्यानंतर आपल्याला सोडायचे फॉस्फरस आणि पोटॅशच्या बॅक्टेरिया येईल, त्यासुद्धा दोन वेळेस सोडायच्या आहेत. त्यासुद्धा एकरी दोन किलोच्या हिशोबाने आपल्याला बारा एकसष्ट किंवा तेरा चाळीस तेराच्या सोबत घेऊन सोडायचं आहे. आणि जेव्हा मिरचीची भरायची अवस्था असते तेव्हा याच्यात अ, पोटॅशच्या बॅक्टेरिया भेटतात दादा. त्या पोटॅशच्या बॅक्टेरिया बरोबर आपल्याला झिरो बावन्न चौतीस किंवा झिरो झिरो पन्नास याच्यासोबत आपल्याला सोडायचं आहे. आणि मिरचीला जर समजा आपण बॉर्डरला मक्का किंवा झेंडू यांची बॉर्डर जर लावली तर जे थ्रिप्स, ब्लॅक थ्रिप्सचा अटॅक असतो तो बऱ्या प्रमाणात कंट्रोल येतो. तर अशाच प्रकारे शेतकऱ्यांनो आपल्यालासुद्धा आपल्या मिरचीचे नियोजन करायचं असेल तर त्याचा कंप्लीट व्हिडिओ मी आता नंतर बनवणार आहे. तो आपल्या कृषी बाबा चॅनलला जाऊन आपण बघू शकता आणि चॅनलला सबस्क्राईब करून जास्तीत जास्त शेअर करा. तर धन्यवाद.